भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचारांची आजच्या काळामध्ये जी प्रासंगिकता आहे, या प्रासंगिकतेची चर्चा आज आपल्याला करायची आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या राजकीय इतिहासामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. संपूर्ण भारतीय समाज व्यवस्थेमध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक अशी तत्वज्ञानाची रचना केली आहे. नुसती तत्वज्ञानाची रचना केली नाही, तर प्रत्यक्षामध्ये भारतामध्ये एक नवा समाज निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. हे प्रयत्न करत असताना प्रस्थापित जी व्यवस्था आहे, या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांनी दीर्घकाळ लढे दिलेले आहेत आणि हे दीर्घकाळ लढे देऊन त्यांना जे यश प्राप्त झालेलं आहे, त्या यशामधून त्यांच्या विचारांची प्रासंगिकता जी आहे ती प्रासंगिकता आजच्या काळामध्ये देखील कमी झालेली दिसून येत नाही. कारण बाबासाहेबांच्या निधनाला जवळपास 60 ते 70 वर्ष झालेले आहेत, परंतु आजही त्यांचे जे विचार आहेत ते भारताच्या आजच्या परिस्थितीला जसेच तसे लागू करता येतील एवढे ताजेतवाने किंवा एवढे भविष्याचे वेध घेणारे विचार आहेत. त्यांच्या विचारामधला पहिला महत्वाचा विचार आहे की या देशामध्ये जर नव समाज घडवायचा असेल तर या देशामध्ये न्यायाधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. कारण भारतामध्ये प्राचीन काळापासून न्यायाधिष्ठित समाज व्यवस्थेचं अस्तित्व दिसून येत नाही. भारतामध्ये प्राचीन काळापासून वर्णव्यवस्था, श्रेष्ठ कनिष्ठता, स्त्री पुरुष भेदभाव, उच्च नीचता याचा परिणाम असा झाला की समाजातल्या विशिष्ट वर्गाला न्याय मिळाला आणि बाकीच्या वर्गाला अन्याय मिळाला. जर भारताला एक नवं राष्ट्र म्हणून उभं करायचं असेल तर या देशाची पुनर्रचना, समाजाची पुनर्रचना करून न्यायावर आधारित समाज रचना उभं करणं हे त्यांच्या जीवनाचं ध्येय होतं आणि त्या ध्येयासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. परंतु आजही भारतामध्ये न्यायाधिष्ठित समाज व्यवस्थेचं ध्येय आज पूर्णत्वाला गेलेलं नाही. वास्तविक भारताने घटना स्वीकारलेली आहे, लोकशाही स्वीकारलेली आहे, तरी देखील समाजामध्ये स्त्रिया असतील, पददलित वर्ग असतील, वंचित असतील, मागासलेले वर्ग असतील, या वर्गांना ज्या प्रकारचा समान दर्जा, ज्या प्रकारचे समान अधिकार किंवा विकासाची संधी मिळायला पाहिजे होती ती मिळालेली दिसून येत नाही. कारण आजही भारतीय समाज व्यवस्था जी आहे त्या भारतीय समाज व्यवस्थेवर विशिष्ट अभिजन वर्ग जे आहे त्या अभिजन वर्गाचा विशिष्ट सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या लोकांचा पगडा दिसून येतो. म्हणून बाबासाहेबांचं जे न्यायाधिष्ठित समाज व्यवस्थेचं जे ध्येय आहे ते ध्येय आजही त्यांची न्यायाधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी जी विचारधारा त्यांनी मांडलेली होती तिचं महत्व आजही कमी झालेलं नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार या नात्याने 25 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान सभेमध्ये त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये जो संविधानाबद्दलचा दृष्टिकोन तो त्यांनी मांडलेला आहे तो दृष्टिकोन आजही अत्यंत महत्वाचा मानला जातो. या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की संविधान हे चांगलं की वाईट हे ठरवण्याची कोणतीही कसोटी उपलब्ध नाही. संविधान हे चांगलं वाईट केव्हा ठरू शकतं तर त्याची अंमलबजावणी करणाऱ्या लोकांच्या नियतीवर अवलंबून असतं. जर संविधानाची अंमलबजावणी करणारे लोक प्रामाणिक असतील, संविधान जरी वाईट असलं पण त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर प्रामाणिक असतील, राष्ट्रावर प्रेम करणारे असेल तर वाईट संविधान सुद्धा चांगलं ठरेल. या उलट संविधानाची अंमलबजावणी करणारे लोक जर वाईट असतील, भ्रष्टाचारी असतील, दुराचारी असतील तर चांगलं संविधान देखील वाईट ठरू शकतं. म्हणजे संविधानाचा चांगले वाईटपणा हा संविधानावर अवलंबून नसतो तर तो त्याच्या अंमलबजावणी करणाऱ्या लोकांवर अवलंबून असतो. आणि हे आजही तेवढं सत्य आहे, कारण भारताचं जे संविधान आहे ते जगामध्ये सर्वोत्कृष्ट संविधान मानलं जातं, परंतु या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी करणाऱ्या राज्यकर्त्यांनी, म्हणजे आजपर्यंत संविधानाची अंमलबजावणी करणारे जे वेगवेगळ्या पक्षामधले जे राज्यकर्ते होते, या राज्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी संविधानाचा वापर करण्याऐवजी वैयक्तिक स्वार्थासाठी, आपल्या पक्षाचं महत्व वाढवण्यासाठी, सत्तेचं केंद्रीकरण करण्यासाठी संविधानाचा वापर केलेला दिसून येतो. याचं उदाहरण इंदिरा गांधींनी स्वतःचं पंतप्रधान पद वाचवण्यासाठी जाहीर केलेली आणीबाणी असो, किंवा सध्या काळामध्ये जे सरकार आहे हे सरकार सत्तेचं केंद्रीकरण करण्यासाठी ज्या संवैधानिक संस्था आहेत या संवैधानिक संस्थांवर कंट्रोल आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कायदे करते आहे आणि या कायद्याच्या माध्यमातून संविधानाचा जो मूळ आत्मा आहे या मूळ आत्म्याला नष्ट करण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्याबद्दलचा इशारा बाबासाहेबांनी 50 वर्षाआधी दिलेला होता. म्हणून त्यांचे संविधानवादाबद्दलचे जे विचार आहे ते आजही तेवढे महत्वाचे आहे. त्यानंतर त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळण्यानंतर संविधान सभेमध्ये जे भाषण केलंय त्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आता भारताचं संविधान आता अस्तित्वात आलेलं आहे. तर भारताचं संविधान अस्तित्वात आलेलं असल्या कारणाने यापुढे भारतामध्ये राहणाऱ्या लोकांनी आपल्या मागण्यांबद्दल, आपल्या चळवळीबद्दल, आपल्या आंदोलनाबद्दल जेव्हा सरकारला विरोध करण्याची पाळी येईल त्यावेळी घटनात्मक नीतिमूल्यांचं पालन करणं गरजेचं आहे. कारण संविधानाने सरकारला विरोध करण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत, या मार्गाचा अवलंब करून तुम्हाला सरकारला विरोध करता येईल, सरकारवर टीका करता येईल, शांततेच्या मार्गाने सरकार बदलता येईल. त्याच्यासाठी हिंसाचाराचा किंवा दहशतवादाचा अवलंब करण्याची आवश्यकता नाही, हे 50 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं. दुर्दैवाने आजही काही संघटना आहेत भारतामध्ये, मग नक्षलवादी असतील, अतिरेकी असतील किंवा जे काही राजकीय पक्ष असतील किंवा जे सामाजिक कार्यकर्ते असतील, हे आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी अवैधानिक मार्गाचे किंवा घटनात्मक नीतिमूल्याच्या विरोधात जाणारे जे मार्ग आहेत त्या मार्गाचा अवलंब करतात. याचा परिणाम या देशामध्ये असुरक्षिततेची भावना तयार होते. म्हणून बाबासाहेबांनी राजकीय जीवनामध्ये संविधानिक किंवा घटनात्मक जे नीतिमूल्य आहेत त्या नीतिमूल्यांचा अवलंब करायला महत्व दिलं. त्याचं महत्व आजही कमी झालेलं नाही. त्यानंतर त्यांनी भारतीय लोकशाहीमध्ये असलेला महत्वाचा जो दोष आहे, विभूती पूजा नावाचा दोष, या विभूती पूजा नावाच्या दोषाबद्दल देखील आपल्या लेखनामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. या संदर्भात प्रसिद्ध विचारवंत मिल्सचा उदाहरण किंवा मिल्सचे जे विधान केलेलं आहे ते विधान त्यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रपुरुषाबद्दल किंवा राष्ट्रामधले जे श्रेष्ठ नेते असतील यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हा वेगळा भाग आहे, परंतु संपूर्ण राष्ट्राची सत्ता त्यांच्या हातामध्ये सोपवून त्यांच्याकडे इतकी सत्ता देणं की त्या सत्तेच्या जोरावर या देशाने संविधानानुसार जे शासन नावाचं मंदिर निर्माण केलेलं आहे त्या मंदिराची मोडतोड करतील, जनतेच्या अधिकारावर अतिक्रमण करतील किंवा या देशाला हुकुमशाहीकडे नेतील, एवढ्या प्रमाणात सत्ता त्यांच्याकडे देणं योग्य नाही. कारण विभूती पूजा हा लोकशाहीला लागलेला शाप आहे. भारतामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी विभूती पूजा आहे, या विभूती पूजेच्या माध्यमातून तुम्हाला मोक्ष प्राप्त होऊ शकेल, आध्यात्मिक मुक्ती प्राप्त होऊ शकेल. परंतु राजकीय क्षेत्रामध्ये जी विभूती पूजा आहे, या विभूती पूजामधून या देशातली लोकशाही नष्ट होऊ शकेल किंवा या देश हुकुमशाहीच्या मार्गाने जाऊ शकेल किंवा लोकशाहीच्या अस्तित्वामध्येच हुकुमशाही निर्माण होऊ शकेल, हा इशारा त्यांनी दिलेला होता. आणि हा इशारा भारतामध्ये आजपर्यंत लोकांनी लक्षात घेतलेला नाही. कारण भारतामधले जर सर्व राजकीय पक्ष जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यक्तिपूजा असेल, घराणेशाही असेल, याचा स्तोम जे आहे ते स्तोम मांडलेला आहे. आणि विभूती पूजेमुळे सर्वसामान्य जनता जी आहे ती विभूती पूजेला भारावून राजकीय नेत्याच्या हातामध्ये प्रमाणापेक्षा जास्त सत्ता देते आहे. आणि या सत्तेच्या जोरावर राजकीय नेते असतील, अभिजन असतील, सत्ताधारी जे असतील ते लोकांच्या अधिकारावर गदा आणतायत, लोकांचा अधिकार जो आहे तो अधिकार कमी करतायत. म्हणून त्यांचे विभूती पूजे संदर्भातले जे विचार आहेत ते देखील आजच्या युगामध्ये अत्यंत महत्वाचे आहेत. त्यानंतर भारतामध्ये जी लोकशाही व्यवस्था आहे, या लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकशाही व्यवस्थेबद्दल त्यांनी अत्यंत प्रभावी स्वरूपाचं चिंतन जे आहे ते चिंतन केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये राजकीय लोकशाही ही फारशी उपयुक्त ठरणार नाही, कारण या देशाला लोकशाहीच्या परंपरा नाहीत. या देशामध्ये लोकशाही व्यवस्था फार प्राचीन काळी होती. आता लोकशाही व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये जरी आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारलेली असली तरी सामाजिक जीवनामध्ये या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर विषमता आहे. म्हणून या देशाच्या लोकशाहीला जर टिकवायचं असेल तर या देशाच्या राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाहीची जोड दिली पाहिजे. मग सामाजिक लोकशाही म्हणजे काय, की ज्या लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांना महत्व असेल. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता हे लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत.
स्वातंत्र्याशिवाय समतेचा विचार करता येत नाही, समतेशिवाय स्वातंत्र्याला महत्व नाही आणि स्वातंत्र्य समतेच्या सोबत बंधुत्वाचा विचार देखील महत्वाचा आहे. कारण समाजामध्ये बंधुत्वाचं वातावरण असेल त्याच वेळेस स्वातंत्र्याने समता नांदेल. म्हणून या देशामध्ये सामाजिक लोकशाही निर्माण करायची असेल तर स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या आधारावर या देशाच्या समाजाची उभारणी केली पाहिजे. आणि ती उभारणी करण्यासाठी एक व्यक्ती एक मत हे जे राजकीय लोकशाहीचं तत्व आहे याच्याऐवजी एक व्यक्ती एक मूल्य या तत्वाला महत्व दिलं पाहिजे. म्हणून भारतामध्ये सामाजिक लोकशाहीची प्रस्थापना झालेली दिसून येत नाही. आणि बाबासाहेबांनी सामाजिक लोकशाही निर्माण करण्यासाठी जे विचार मांडलेले आहेत ते आज देखील अत्यंत महत्वाचे मानले जातात. याशिवाय त्यांनी आर्थिक लोकशाहीची कल्पना मांडली होती. ज्याप्रमाणे राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाहीची जोड दिली पाहिजे त्याचप्रमाणे राजकीय लोकशाहीला आर्थिक लोकशाहीची जोड दिली पाहिजे. कारण भारतामध्ये त्या काळापासून मोठ्या प्रमाणावर आर्थिक विषमता आहे. काही लोकांकडे गडगंज संपत्ती आहे, साधन संपत्ती आहे आणि याच्या जोरावर ते समाजावर विशिष्ट प्रकारची हुकुमशाही निर्माण करू शकतात आणि त्या परिस्थितीमध्ये आजही बदल झालेला नाही. जर भारतामध्ये असलेली आर्थिक विषमता जर नष्ट केली नाही तर या देशामधलं लोकशाहीचं मंदिर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही असं मत बाबासाहेबांनी व्यक्त केलेलं आहे. कारण भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक विषमता आहे. म्हणून ही टोकाची विषमता नष्ट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीला जे निवेदन दिलं होतं शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाच्या पक्षाच्या माध्यमातून, या निवेदनामध्ये राज्य समाजवादाची कल्पना मांडली होती. आणि या राज्य समाजवादाच्या कल्पनेमध्ये महत्वाच्या उद्योगाची मालकी ही शासनाकडे असली पाहिजे, शेतीचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे, विमा सक्तीचा केला पाहिजे. म्हणजे भारतामधली आर्थिक विषमता ही लोकशाहीच्या मार्गामध्ये अडथळा आहेत. आजही भारतामध्ये अनेक असे मतदार आहेत की ज्या मतदारांना मतदानाचा अधिकार दिला आहे, परंतु मतदाराचं अधिकाराचं महत्व त्यांना मिळालेलं नाही. म्हणून ते पैसे घेऊन किंवा उमेदवारांकडून काही लाभ पदरात घेऊन मतदान करतात. म्हणून भारतामध्ये खरी लोकशाही आणण्यासाठी जी आर्थिक लोकशाहीची कल्पना बाबासाहेबांनी मांडली होती त्यांचं देखील प्रासंगिकता आजही कमी झालेलं नाही. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादाबद्दल मत मांडलं होतं की भारत हे राष्ट्र आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. कारण महात्मा गांधीजींसोबत गोलमेज परिषदेमध्ये चर्चा करत असताना त्यांनी महात्मा गांधीजींना सांगितलं होतं की माझ्याकडे कोणतीही भूमी नाही.
कारण या देशामधला जो पददलित वर्ग आहे, वंचित वर्ग आहे, मागासलेला वर्ग आहे, या वर्गाला या देशातल्या लोकांनी कधी आपलं मानलं नाही. म्हणून या देशामध्ये जर राष्ट्र निर्माण करायचं असेल, राष्ट्रभावना निर्माण करायची असेल, तर या देशामधले जे वेगवेगळे समूह आहेत या समूहांमध्ये ऐक्य निर्मितीची भावना निर्माण करणं गरजेचं आहे. आणि ही ऐक्य निर्मितीची भावना केव्हा निर्माण होऊ शकेल? जेव्हा या देशामधल्या जाती अंताचा जो लढा आहे या जाती अंत्याच्या लढ्याला यश येईल. कारण भारतामध्ये आजही भारतीय माणसांची मानसिकता जातीभोवती, धर्माभोवती केंद्रित झालेली आहे आणि संपूर्ण हिंदू समाज हा डबका बनलेला आहे. म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्माला जिना नसलेली इमारत म्हटलेलं आहे. कारण एका जातीच्या माणसाला दुसऱ्या जातीमध्ये जाता येत नाही, एका वर्णाच्या माणसाला दुसऱ्या वर्णामध्ये जाता येत नाही. ही जी बंधनं आहेत, जाती जातीमधली, धर्मामधली जी बंधनं आहेत, ही बंधनं राष्ट्र निर्मितीच्या मार्गामधली अडथळे आहेत. आणि भारताला जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर या देशातल्या लोकांमध्ये राष्ट्रभावना निर्माण करणं गरजेचं आहे. आणि राष्ट्रभावना निर्माण करण्यासाठी या देशामधली धार्मिकता असेल, जातीयता जी आहे ती जातीयता नष्ट करणं गरजेचं आहे, हे मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की भारताला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे या स्वातंत्र्यासोबत आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या आलेल्या आहेत. कारण पूर्वीच्या काळामध्ये भारतामध्ये जे बरे वाईट झालं याची जबाबदारी आपण इंग्रजांवर ढकलण्यासाठी मोकळे होतो. कारण पारतंत्र्यामध्ये जे जे काही वाईट घडलं ते इंग्रजांमुळे घडलं अशी म्हणण्याची सोय होती. पण आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, म्हणून या देशामध्ये जे काही चांगलं वाईट घडेल या चांगले वाईटची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. कारण हा देश उभा करण्याची स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी आहे. कारण एका पिढीने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रचंड त्याग केलेला आहे आणि ही जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे. आणि या जबाबदारीचा योग्य पद्धतीने वापर करून आपल्याला हा देश उभा करायचा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य ही सवलत नाही, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, तर स्वातंत्र्य ही जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीचा या देशामधल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी जर योग्य पद्धतीने वापर केला तर या देशाच्या विकासाला वेळ लागणार नाही. या देशामधल्या ज्या समस्या आहेत या समस्यांना नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून हाही विचार आजच्या काळामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर बाबासाहेबांच्या विचारामध्ये विशेषतः जो अल्पसंख्याक समुदाय आहे, कारण भारतामध्ये जसा बहुसंख्याक हिंदू समुदाय आहे तसा अल्पसंख्याक समुदाय देखील आहे. आणि या अल्पसंख्याक समुदायाच्या अधिकाराबद्दल बाबासाहेबांनी अत्यंत सखोल चिंतन केलेलं आहे.
कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये फक्त बहुसंख्याकांना महत्व नसतं. लोकशाही म्हणजे बहुसंख्याकांची हुकुमशाही नाही. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये बहुसंख्याकांच्या मतासोबत अल्पसंख्याकांच्या मतांना देखील महत्व दिलं गेलं पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम 29 आणि 30 ही जी दोन कलम आहेत, या दोन कलमामध्ये अल्पसंख्याकांच्या अधिकाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे तरतुदी केलेल्या आहेत. मग अल्पसंख्याकांच्या भाषा असेल, संस्कृती असेल, लिपी असेल, यांचा जतन करण्याचा त्यांना अधिकार दिला आहे. अल्पसंख्याकांच्या प्रथा परंपरा असतील, त्या परंपरेवर बहुसंख्याकांनी आघात करता कामा नये किंवा बहुसंख्याक लोकांनी बहुमताच्या जोरावर किंवा आपल्या संख्येच्या जोरावर अल्पसंख्याकांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करू नये. जर असा प्रयोग झाला तर या देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही, असा इशारा देखील बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून भारतामध्ये सध्या काळामध्ये जो बहुसंख्यवाद आहे किंवा बहुसंख्याकवाद आहे, या बहुसंख्याकवादामध्ये अल्पसंख्याक आहे ज्यांना वगळण्याची भाषा केली जाते किंवा त्यांना दुय्यम नागरिकत्व देण्याची भाषा केली जाते, ही भाषा किती चुकीची होती. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये अल्पसंख्याकांच्या अधिकारांना देखील महत्व असतं. ही बाबासाहेबांच्या विचारांची प्रासंगिकता जी ती आजही कमी झालेली नाही. आणि त्यांच्या विचारामधला आणखी एक महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे विरोधी पक्षाचं महत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की लोकशाही व्यवस्थेमध्ये सत्ताधारी पक्ष जेवढा महत्वाचा आहे तेवढाच विरोधी पक्ष देखील महत्वाचा आहे. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये कमीत कमी दोन पक्ष असणं गरजेचं आहे. एक सत्तेवर असलेला सत्ताधारी आणि दुसरा विरोधात असलेला विरोधी पक्ष, आणि हे दोन्ही पक्ष तुल्यबळ असणे गरजेचं आहे. दुर्दैवाने भारतामध्ये या गोष्टीची वानवा दिसून येतो. जोपर्यंत काँग्रेस पक्ष शक्तिशाली होता तोपर्यंत या देशामधले विरोधी पक्ष दुर्बळ होते आणि या विरोधी पक्षाचे दुर्बळतेचा फायदा उचलून काँग्रेसने अनेक गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत. तीच गत आता झालेली आहे की भारतीय जनता पक्ष हा प्रचंड शक्तिशाली बनलेला आहे आणि इतर पक्ष दुर्बळ बनलेले आहेत. लोकशाही व्यवस्थेमध्ये सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्यासाठी, लोकशाहीला योग्य दिशा देण्यासाठी किंवा लोकांपुढे योग्य पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी विरोधी पक्ष महत्वाचा असतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अमेरिकेच्या रिपब्लिकन पक्षाच्या धर्तीवर भारतातल्या सर्व विरोधी पक्षांना एकत्र आणून रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याची संकल्पना मांडली होती. याच्या मागचा उद्देश असा होता की भारतामध्ये नुसता सत्ताधारी पक्ष सक्षम असता कामा नये, तर विरोधी पक्ष देखील सक्षम असावा. तर अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे विचार मांडलेले आहेत या विचारांची आजच्या काळामध्ये नेमकी प्रासंगिकता आहे किंवा त्यांच्या विचारांचं महत्त्व काय या विषयाबद्दल सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.